जागतिक आदिवासी दिनानिमित्त रोहामध्ये आदिवासी बांधवांची भव्य रॅली. नऊ ऑगस्ट रोजी रोहा तालुक्यात आदिवासी कातकरी समाजाकडून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो, आला रे आला आदिवासी आला, आदिवासी बचाव जंगल बचाव अशा घोषणा देत ग्रामीण भागातून आलेल्या हजारो आदिवासींनी संपूर्ण रोहा दणाणून सोडलं. रोहा तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी समाज रोहा येथे भव्य रॅली काढून डोक्यात सफेद टोप्या, त्यावर मी आदिवासी अशी अक्षरे रंगवलेली होती, तर घोषणांनी रंगवलेले हात, हातात बॅनर घेऊन चौका चौकात नाचत गाजत अशी आदिवासी बांधवांकडून समाजाकडून रॅली काढण्यात आली. रोहा शहरात रॅली फिरल्यानंतर आदिवासी समाजाकडून रोहा तहसील कार्यालयात विविध मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं.